मंडळी, एका तुलसी दलाने श्रीकृष्ण तोलला जाऊ शकतो? हां, सेवाभावी रुक्मिणीने हे काम केले आहे. Dev Desh Ani Dharmaच्या या भागात आपण हीच कथा ऐकणार आहोत. एकदा सत्यभामेला असा अभिमान झाला की मी श्रीकृष्णाला सर्वात प्रिय आहे. फिरत फिरत नारद एकदा तिच्याकडे आले. सत्यभामा नारदाला म्हणाली, महाराज, असा काही उपाय सांगा की जेणेकरून मला जन्मोजन्मी श्रीकृष्णच पती म्हणून मिळतील. नारद म्हणाले, जी वस्तू तू दान म्हणून देशील तीच वस्तू तुला पुढील जन्मी मिळेल. म्हणजे जर तुला कृष्णच पती म्हणून हवे असतील तर त्यांचे तू दान कर. असे दान देण्याला सत्यभामा तयार झाली, पण असे दान घेणार कोण? असे दान घेण्यासाठी कुणीही व्यक्ती तयार नव्हती. सरते शेवटी नारदालाच हे दान स्वीकारण्याचा आग्रह झाला. नारद हे दान स्वीकारण्यास तयार झाले. सत्यभामेने संकल्प करून नारदाला श्रीकृष्णाचे दान दिले. दान स्वीकारल्यानंतर नारद श्रीकृष्णाला आपल्याबरोबर घेऊन जाऊ लागले. सत्यभामा म्हणाली, माझ्या पतीला कुठे नेत आहात? नारद म्हणाले, तू आत्ताच मला पतीचे दान the less ना, आता ते माझे झाले. दानात दिलेली वस्तू दान घेणाऱ्याच्या मालकीची होत असते. कृष्णावर आता माझा अधिकार आहे. आता सत्यभामेच्या लक्षात आपली चूक आली. ती कृष्णाची मागणी नारदांकडे करू लागली, पण नारद तिला काही परत देण्यास तयार होईनात. इकडे इतर राण्यांनाही हे कळले. त्या धावतच तिथे आल्या, फक्त रुक्मिणी आली नाही. सर्व राण्या नारदाला विनंती करू लागल्या की आमचा पती आम्हाला परत द्या. नारद म्हणाले, सत्यभामेने मला श्रीकृष्णाचे दान दिले आहे, आता ते माझे झाले आहेत. पण कृष्ण जर तुम्हाला परतच हवे असतील तर त्यांच्या वजना इतके सोने तुम्ही मला द्या, म्हणजे मी तुम्हाला कृष्ण परत देईन. सत्यभामेला आनंद झाला. तिला वाटले माझ्याजवळ भरपूर सोन्याचे दागिने आहेत, पतीचे वजन ते किती असणार. ती सारे दागिने घेऊन आली. पण झाले काय, सर्व दागिने टाकूनही कृष्णाचे पारडे काही वर उचलले गेले नाही. आता सर्व राण्या घाबरल्या. सर्वजणी आपापल्या महालाकडे धावल्या व आपापले दागिने घेऊन परत आल्या. सर्वांचे दागिने पारड्यात टाकले, तरी पण श्रीकृष्णाचे पारडे खालीच टेकलेले होते. जीव जेव्हा अभिमानी होतो तेव्हा देवही जडच होतो. त्याच्यापुढे हिरा, मोती, दागिने, सोने कशाचेही मोल कमीच असणार. राण्यांनी दागिन्यांनी कृष्णाला मोजू इच्छिले, पण हजारो मण दागिने टाकूनही त्याचे वजन श्रीकृष्णापेक्षा कमीच भरले. सत्यभामेच्या अभिमानाचा नाश करण्यासाठीच श्रीकृष्णाने हे नाटक रचले होते.
सर्व राण्या विचारात पडल्या, आता काय करावे? सत्यभामेने श्रीकृष्णांचे दान देऊन हा अनर्थ करून ठेवला होता. सरते शेवटी सत्यभामेने श्रीकृष्णाचा आश्रय घेतला. रुक्मिणीही तेथे आली. श्रीकृष्णाचे वजन का होत नाही हा भेद तिने जाणला. ती इतर राण्यांना म्हणाली, भगवंताची बरोबरी काय सोने करू शकते? सोन्याने देवाचे वजन कसे होईल? तिने प्रेमाने एक तुळशीचे पान पारड्यात टाकले. श्रीकृष्णाचे पारडे वर उचलले गेले. वजन पूर्ण झाले. रुक्मिणीने पूर्ण प्रेमाने तुलसीला ठेवले होते, म्हणून कृष्णाचे पारडे वर उचलले गेले. तुला प्रेमाने झाली, सोन्याने नाही. नमस्कार.